नमस्कार, स्वागत आहे आजच्या मिनी व्लॉगमध्ये. मी आणि माझ्या काही मैत्रिणींनी मिळून अमेरिकेमध्ये पहिल्यांदाच एक इव्हेंट ऑर्गनाईज केला होता. By the way, Bob's Lounge and Grill ह्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही तो इव्हेंट घेतलेला, ज्याचे ओनर मराठी आहेत. इथे आम्ही साजरा केला जागतिक महिला दिन. ऑफकोर्स आता या इव्हेंटसाठी एंट्री फीज होती. या चार तासाच्या इव्हेंटमध्ये आम्ही बऱ्याच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या, पण सगळ्यात मेन जे अट्रॅक्शन होतं ते होतं Missus Elegant Houston twenty twenty five. आणि पहिल्या राऊंडमध्ये होतं रॅम्प वॉक. तर तुम्ही बघू शकता आमच्या कंटेस्टंटनी असा काय भारी रॅम्प वॉक केला की चांगले चांगले मॉडेल त्यांच्यासमोर फेल होतील. तर या ब्युटी पेजंटमध्ये ना आम्ही तीन राऊंड ठेवले होते. पहिला होता ऑफकोर्स रॅम्प वॉक, दुसरा होता क्वेश्चन आन्सर राऊंड, ज्याच्यामध्ये जे अ, अ, महिला आल्या होत्या ना या इव्हेंटसाठी त्यांनीच सगळ्यांनी यांना प्रश्न विचारलेले.
Uh, good evening, ladies. Um, the question is, what's the weirdest excuse you have given to avoid cooking?
आणि तिसरा राऊंड होता टॅलेंट राऊंड, ज्याच्यामध्ये कंटेस्टंटनी स्वतःमध्ये असलेलं एखादं टॅलेंट दाखवायचं होतं.
तो सुर बने हमारा, तो शूर मोठे शूर सृष्टी करो एक शूर.
त्याशिवाय इथे आता ह्युस्टनमध्ये ना बऱ्याच महिला आहेत ज्या वेगवेगळे बिझनेसेस चालवतात. तर या इव्हेंटच्या निमित्ताने आम्ही त्या महिलांना ऑपॉर्च्युनिटी दिली की त्यांनी त्यांच्या बिझनेसबद्दल माहिती द्यावी, त्यांच्या जर्नी कशी होती हे त्या अ, सगळ्यांसोबत शेअर करणार होत्या.
I myself run a small business, so I know how hard it is. So today we have some of the incredible businesswomen with us who will share their experiences and business information. So let's welcome our first woman entrepreneur, our very own Pradnya Darekar. She's a professional photographer and
त्यानंतर तिसरं होतं games and fun of course. तर अ, भरपूर वेगवेगळे आम्ही गेम्स या इव्हेंटमध्ये खेळलेत.
One last time, raise your hands up to the magic. Love it. Thank you so much. That's right answer.
आणि सगळ्यात शेवटी होतं डी जे. माझी मैत्रीण शिवांगी, तिने नुकतंच डीजेइंग चालू केलं आहे. सो तिने डी जे म्युझिक वाजवत सगळ्या महिलांना भरपूर नाचवलं. याचा एक डिटेल व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करणार आहे, सो स्टे ट्यून.
ये दुनिया दुनिया पित्तल दी, ये दुनिया पित्तल दी, ये दुनिया पित्तल.